त्यांना संत भेटले पण उद्धार नाही झाला. देव भेटल्यानंतर सुद्धा उद्धाराकरता कधी कधी संतांकडे जावं लागतं. भागवतातलंच प्रसिद्ध उदाहरण आहे ध्रुवबाळाचं. एकदा नारद महर्षी ध्रुवबाळाला भेटण्याकरता ध्रुव लोकाला गेले. कसं काय आपला शिष्य आहे, आनंदी आहे का, पाहिलं पाहिजे म्हणून नारद महर्षी गेले. पाहिलं, कमंडलू एका बाजूला पडले, आसन एका बाजूला पडले आणि एका कोपऱ्यात बसून ध्रुव रडतोय. नारद महर्षी गेले आणि ध्रुवाला म्हटले, अरे तुला तर देवाचं दर्शन झालंय, आढळपद प्राप्त झालंय, आता काय रडायचं कारण आहे? ध्रुव नारद महर्षींना म्हणायला लागला, महाराज तुम्ही देवाला कसं प्राप्त करून घ्यायचं हे मला सांगितलं होतं, पण देव भेटल्यावर काय मागायचं हे नव्हतं सांगितलं. मला जर तुम्ही असं शिकवलं असतं की देव भेटल्यानंतर देवाला म्हणायचं, देवा मला तूच पाहिजेस, दुसरं काही नको, मी कशाला दुसरं काय मागितलं असतं? आढळपद कशाला मागितलं असतं सांगा बरं. म्हणून परत नारद महर्षींनी उपदेश केला ध्रुवाला आणि ध्रुवाला मुक्त केला असं वर्णन केलंय. म्हणून नारद महर्षी वसुदेवजी या ठिकाणी नारद महर्षींचं वर्णन करतात आणि सगळं वर्णन झाल्यानंतर, स्तुती झाल्यानंतर मग प्रश्न विचारला. आपल्याकडे ज्ञान प्राप्त करण्याकरता भगवंतांनी गीतेमध्ये गुरुकडे जायला सांगितलं किंवा संतांच्याकडे जायला सांगितले. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. ज्ञान प्राप्तीच्या तीन पायऱ्या सांगितल्या. पहिला प्रणिपात, दुसरी सेवा आणि तिसरा प्रश्न. कधी प्रश्न विचारून चालत नाही, कुठेही प्रश्न विचारून चालत नाही, कोणताही प्रश्न विचारून चालत नाही, कोणालाही विचारून चालत नाही. जे श्रीगुरु आहेत त्यांच्याकडे जायचं, त्यांना नमस्कार करायचा, सेवा करायची, प्रसन्न झाल्यानंतर प्रश्न विचारायचा. प्रश्न कशा करता सांगितलाय? प्रश्न विचारल्यानंतर श्रीगुरूंना आपला अधिकार कळतो, याला काय उपदेश करायचा आहे. कारण गुरु जे असतात ते सगळ्यांना सगळा उपदेश सारखा उपदेश करत नाही. अधिकार पाहून उपदेश करावा लागतो. समोरची व्यक्ती कोणत्या अधिकाराची आहे, याला कर्म उपदेश करायचा, याला उपासना सांगायची का याला ज्ञान सांगायचं. भलत्याला भलतं सांगून चालत नसतं. जो कर्माचा अधिकारी त्याला उपासना सांगितली तर घोटाळा होतो, जो उपासनेचा अधिकारी त्याला ज्ञान सांगितलं तरी घोटाळा होतो. <coughs> म्हणून अधिकार तैसा करू उपदेश म्हटलंय. साहे ओझे त्यास तैसे देऊ. मुंगीवरी भार गजाचे पालान, घालीत आहे कोण कारीशी. उपदेश करताना सगळ्यांना सारखा उपदेश करायचा नाही, कारण सगळे सारखे अधिकाराचे नसते. ज्यांना चटकमटक ऐकायची सवय लागलेली आहे, ज्यांना गोष्टी ऐकायची सवय लागलेली आहे, ज्यांना विनोद ऐकायची सवय लागली, त्यांना तुम्ही ब्रह्मज्ञान सांगायला लागले ते झोपा काढतील. ते म्हणतील कुठून बाबा आणला काय माहिती, त्याला काहीच कळत नाही, काय बोलतो तेच कळत नाही. जरा विनोद पाहिजेत, जरा मनोरंजन पाहिजे. प्रत्येकाचा अधिकारी वेगळा आहे. हो, श्रोत्यात सुद्धा अनेक प्रकार आहेत, सगळ्यांचे श्रोते सारखे नाहीत. अधिकाराचे श्रोते असतात काही काही, जे फक्त सिद्धांत ऐकतात, दृष्टांत सुद्धा ऐकत नाहीत. काही जे श्रोते असतात ते दृष्टांत ऐकतात, त्याच्यातच रंगून जातात. प्रत्येकाचे श्रोते वेगवेगळे, सगळ्याला श्रोते आहेच. म्हणून सांगत असताना गुरु जे आहेत ते गुरूंना प्रश्न विचारायला सांगितला आहे. आणि तो प्रश्न सुद्धा पारमार्थिक विचारला पाहिजे. निरर्थक प्रश्न नको, संसारिक प्रश्न नको. नाहीतर गुरु प्राप्त झाले श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू, आणि त्यांना विचारायला लागला, आमच्या मुलीचं लग्न जमल का, मला अमकं प्राप्त होईल का, मला तमकं प्राप्त होईल का. हे प्रश्न जे आहेत हे वेगळे आहेत, हे ज्योतिषाला विचारायचे प्रश्न आहेत. काही प्रश्न ज्योतिषाला विचारायचे, व्यवहारातले संसारातले प्रश्न त्या त्या शास्त्रातला निष्णात असेल त्याला विचारायचे. संतांच्याकडे गेल्यानंतर प्रश्न विचारायचा आहे तो उद्धाराचा आहे. मी कोण आहे, मी कुठून आलो, माझा उद्धार होईल का, देव माझ्यावर कृपा करील का, असा प्रश्न संतांना विचारायचा. कोणता राग चालला? राग वाजवत राहायचं म्हणजे मला श्लोक ब्रह्मन तथापि पृच्छामो धर्मान भागवतांस्तव. मला तुम्ही भागवत धर्म सांगा, तुम्ही ब्रह्मरूपात. यान श्रुत्वा श्रद्धया मर्त्यो मुच्यते विश्व.